ज्याच्या डोक्यावर हक्काचं छप्पर नव्हतं, तो आज देशाच्या डोक्यावर गोल्ड मेडलचा ताज चढवतोय. हा आहे आपला Sunny fulmali. वय अवघं 17 वर्ष, एका झोपडीतून थेट INTERNATIONAL मैदान गाठवणारा जिद्दी पोरगा. होय, त्याचं वय लहान आहे, खेळायचा अनुभवही खूप कमी आहे, पण त्याची स्वप्न ती खूप मोठी आहे आणि ती पूर्ण करण्याची धमक ती त्याच्या रक्तारक्तात भरली. ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल आणण्याचं स्वप्न उराशी बाळगून आज त्याने Asian games मध्ये गोल्ड मेडलवर आपलं नाव कोरलंय. हा प्रवास सोपा नव्हता. तुझ्याकडून नाही होणार, हे गरीबाचं काम नाही असं म्हणणारे हजारो होते. पण Sunny फुलमाळीचं आयुष्य ही एक साधी सुधी गोष्ट नाही. ही एक कहाणी आहे अफाट स्वप्नांची. हा एक संघर्ष आहे अशक्य ते शक्य करण्याचा. ही एक यशोगाथा आहे जी प्रत्येकाला प्रेरणा देईल. जर तुम्हाला या कहाणीतून जिद्द काय असते हे शिकायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, झोपडीमधून आंतरराष्ट्रीय बनणारा पहिला जगातला खेळाडू आपण बघतोय सनीला. आणि सगळेजण आपण बघितलं तर Sunny कसा म्हणजे कशा कष्टातून आलेला आहे. तर मी आज त्यांना भेटायला आलो होतो, तर त्यांच्यासोबत त्यांचे वडील Sunny, त्यांची आई, त्यांचे भाऊ. आणि मित्रांनो, सगळ्यात मोठा जो रोल इथं निभावला गेलेला आहे, कारण आपण काम करत असताना आपला कुणीतरी कौतुक करणं आणि त्या कौतुकाला मोठं बनणं, तर तो सगळ्यात मोठा रोल असतो. तर सरांनी सगळ्यात महत्वाचं पहिल्यांदा जे मेडल आणलं ते त्यांच्या आईंनी सरांना सांगितलं असं असं मेडल आणलं. म्हणजे मावशींना कदाचित ते कुठं झालं हे पण नाही माहिती, ते बिहार मध्ये झालं असं म्हणत होत्या. मित्रांनो, आपण त्यांच्याशी संवाद साधलाच आहे, तर खूप साऱ्या गोष्टी आहे. म्हणजे सनीच्या आईला कधी वाटलं पण नव्हतं की अशा घरामध्ये मोठे मोठे लोक भेटायला येतील. सनीचे वडील ऑलरेडी पैलवानी करत होते, त्यांचे ते 3 मुलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, परिस्थितीचं कारण न देता मित्रांनो त्यांनी त्याला साधन बनवलं आणि लढत गेला. आज तो आशियन मध्ये त्यांनी गोल्ड मेडल आणले, येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तो ऑलिम्पिक मध्ये गोल्ड मेडल आणल आणि ह्याच तयारीने तो काम करतोय. आणि त्याला चांगले कोच पण भेटले, सरांचे वडील पण चांगले कोच आहे, त्यांनी पण त्याला गायडन्स केलं. आणि या सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये भेटतात मित्रांनो, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ती त्याची तयारी आहे आणि त्यांनी कारण नाही दिलं. जर अशा परिस्थितीमधून जर तो एवढं मोठं काम करू शकतो तर नक्कीच आता तर त्याला प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आणि येणाऱ्या काळात तो त्याच्या सगळ्या गोष्टी चांगल्याच करेल. तर माझ्यासोबत आज the secret सांबरचे सर्वे सर्वा आपले कमलेश काळे सर आणि तेजस सर दोघं पण आले होते. आम्ही त्याला भेटून खरंच आम्हाला असं वाटलं की आम्ही त्याच्यासारखं अजून 10% जरी काम वाढवलं तरी आम्हाला काहीच अडचण नाही, कारण आमच्याकडे सगळा प्लॅटफॉर्म रेडी. बरोबर ना सर? तर मग आपण सरांचं पण थोडंसं घेऊया. बोला ना, बोला बोला.
आज आम्हाला कळलं की निलेश सर पुण्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी बोलता बोलता बोलले की मी चाललोय लोहगावमध्ये. तर मी म्हणलं तुम्ही लोहगावमध्ये चालले तर मग नक्कीच तुम्ही सनीला भेटणार असेल, तर सनीला भेटत असेल तर मी पण येतो तुमच्यासोबत. आणि हा त्यांनी त्यांच्यासोबत येण्याचा आमचा योगायोग झाला आणि सनीला भेटून खरंच खूप असं होतंय की बाबा Sunny सारखा एक व्यक्ती की ज्याला काहीच प्लॅटफॉर्म नाहीये, म्हणजे घरापासून तर पैसा हा काहीच नाहीये, पण हे सगळं नसताना पण आपण एक मनामध्ये जिद्द ठेवली तर आपण काही पण अचीव्ह करू शकतो. ते सनीने आज सिद्ध केले. सनीला बघून आमच्या मनामध्ये पण आज खूप प्रेरणा निर्माण झालेल्या आहेत आणि आम्ही पण बरंच काय करण्याचा प्रयत्न करू. तर Sunny, तुला पुढच्या पुढच्या आयुष्यासाठी आमच्याकडून अभिनंदन.
तर मित्रांनो, ज्यांनी ह्या गोष्टी व्हायरल केल्या, म्हणजे आज सनीला जो प्लॅटफॉर्म मिळणार येणाऱ्या काळात, किंवा आम्ही पण शिर्डीवर नाही तर सनीला भेटायला आलो ते त्यांच्यामुळं, तर त्यांचं पण आपण ऐकूया की त्यांनी कसं, म्हणजे काय नेमकं स्टोरी होती. सर, तुम्ही सांगा नेमकं काय झालं नाही का?
<clears throat> नमस्ते, माझं नाव संतोष रागपसरे, मी राहणार लोहगाव. आमच्या लोहगावातील एक सुपुत्र पैलवान Sunny fulmali याने इराण येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय युथ स्पर्धेमध्ये 60 किलो वजनी गटामध्ये सुवर्णपदक मिळवून जे आमच्या गावाचं नाव हे साता समुद्रापार नेलं, त्याबद्दल मी सर्वात पहिले सनीचं अभिनंदन करतो. आणि झोपडीत राहणारा पहिला आंतरराष्ट्रीय खेळाडू Sunny fulmali, Sunny फुलमाळीची कथा ही आज सोशल मीडियावरती सगळ्या जगात जी व्हायरल होती, हे सर्वांनी पाहिलेली सनीच्या कुटुंबाची सगळी परिस्थिती आणि सनीनी कशा हलाखीतून आज आंतरराष्ट्रीय खेळाडू घडला Sunny, याचं सर्व विविध माध्यमांनी चित्रित पण केलेलं आणि विविध माध्यमांनी दखल पण घेतलेली. पण ज्यावेळेस सनीनी आंतरराष्ट्रीय गोल्ड मेडल मिळवलं होतं, ते गोल्ड मेडल सनीनी ह्या घरातल्या लोखंडी पेटीमध्ये ठेवलेलं होतं. पण ज्यावेळेस सनीच्या आईकडून मला एक गोष्ट समजली की भाऊ, सनीनी गोल्ड मेडल मिळालेलं आहे आणि ते कुठल्या स्पर्धेत मिळालं हे त्याला न सांगता आलं, म्हणून मी सनीच्या भावाकडे विचारणा केली, तर त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की आंतरराष्ट्रीय इराण येथील तिसऱ्या एशिया युथ गेममध्ये सनीनी 60 किलो वजन गटामध्ये गोल्ड मेडल मिळाले. त्यावेळेस त्या गोष्टीचं मी गांभीर्य घेतल्याच्या नंतर माझे सोशल मीडियातील माझे मित्र असतील, विविध चॅनलचे माझे मित्र असतील, त्यात ते उदयजी पवार साहेब असतील, सर्वप्रथम ही गोष्ट मी त्यांच्या कानावरती घातली आणि वाऱ्याच्या वेगापेक्षा दुप्पट वेगाने सनीची कथा ही महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशामध्ये व्हायरल झाली आणि Sunny आज हा सर्व खेळाडूसाठी आज आयकॉन ठरलेला आहे. तर मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सर्व लोकांना हे सांगू इच्छितो की आपल्या आसपास जे काही महाराष्ट्राच्या मातीत, जी महाराष्ट्राची शिवरायाची भूमी आहे, या भूमीमध्ये जे दडलेले खरे खरे हिरे आहेत, तुम्ही त्यांना मदत करा आणि त्यांना जगासमोर आणा, लोकांसमोर आणा आणि त्यांच्या कष्टाचं फळ हे त्यांना भेटू द्या आणि त्यांना केलेलं कष्ट हे सगळं दुनियेसमोर आणावं, ही माझी तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. माझं नाव संतोष सदाशिव रागपसरे आहे आणि सनीच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक बाईटमध्ये मी आणि सनीचे पहिले वस्ताद माझे वडील पहिलवान सदाशिव रागपसरे पण आहे. पण मी हे सांगू इच्छितो सर्व लोकांना की परिस्थिती कशी पण असो, परिस्थितीवर जर जिंकायचं असेल तर त्याचं जिवंत उदाहरण हे Sunny fulmali आहे. बस मी एवढं बोलून माझे शब्द थांबवतो. धन्यवाद.
तर सरांचं पण खूप जास्त कौतुक. आणि आपण आता म्हणजे आता येणाऱ्या काळामध्ये ते त्यांच्या मुलाला कसा सपोर्ट करतील ते आपण त्यांच्या आईकडनं समजून घेऊ. तुम्ही पण बोला थोडंसं. असं वाटतं.
हा, माझ्याकडे चालू आहे.
आता आहे ना आम्ही सर त्याला म्हणजे काय लागेल ते पूर्ण आता थोडेफार म्हणजे मदत पण लोकांनी केली आहे त्याला. आम्ही इकडून तर फुल सपोर्ट करणार. तसे तर संदीप आप्पा भोंडवे बोललेच आहेत, म्हणजे तेच सांभाळणार आहेत त्याला, म्हणजे दत्तक आहेत ना तिथं, हा दत्तक आहे
बरोबर, त्याला दत्तक पण घेतलेलं आहे ना.
दत्तक यांनी चंद्रकांत दादा पाटलांनी घेतलं.
तिथं. आणि ते प्रॅक्टिस वगैरे ना खूप. हा, चंद्रकांत दादा पाटलांनी पण आम्हाला मदत केली, तर त्यांचे पण म्हणजे आमच्या फुलमाळी कुटुंबातर्फे ना त्यांचे पण आम्ही खूप आभारी आहे. आता इथून पुढं काय ते
त्यांच्या भावाचे.
आणि हा त्यांच्या भावाशी पण बोलूया, त्यांनी कसा सपोर्ट केला आणि Sunny कसा होता आणि येणाऱ्या काळात ते सनीला कुठं बघताय?
हा सर, सनीला आहे ना माझ्या आईबापांनी म्हणजे एवढं लय सपोर्ट केलेलं आहे. आता लहानपणापासून आहे ना आम्हाला म्हणजे आईबाप आहे ना असं सुया पोत नाही की रोडवर बसून एवढी अशा परिस्थितीत नाही ना त्यांनी म्हणजे आमच्या तिघा भावांना बी पैलवान केलं सर.
हा हा, रोडवरती.
म्हणजे ते आधी आधी आहे ना आम्ही तिघांना बी तालमीत टाकायचे, म्हणजे व्याज बीज दुसऱ्यांकडून नाही कर्ज पैसे घेऊन तिघांना तालमीत टाकायचे. पण नंतर नंतर आहे ना म्हणजे तिघांना एवढं पैशाचं हे होत नव्हतं, म्हणून पप्पा काय म्हटले Sunny चांगला खेळतोय म्हणून. तर आधी आहे ना तो हे रायबा तालमीत होता इथं आपलं सदाशिव सदा रागपसरे म्हणून आहे, ते वस्ताद होते त्यांना शिकवायला. तर तो ते 2-3 वर्ष आहे ना त्यांनी इथं शिकवलं. मग ते काय म्हटलं आलंय चांगला खेळतो नाही का, चांगला खेळतोय म्हणून तर त्याला नेऊन आहे ना संदीप बाप्पा भोंडवे आहे, पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, तिथं लोणीकंदला जाणता राजा म्हणून तालीम आहे, तिथं नेऊन टाकलं ते सनीला. मग ते आप्पा आहे ना 5-6 वर्ष झालं नाही का हे सगळं सनीचं खर्च बिर्च तेच बघतात सर. तर त्याने सनीने आहे ना आधी बी 2 मेडल आणले होते, एक सिल्वर होतं, नॅशनल सिल्वर होतं आणि कुमार महाराष्ट्र केसरीचं एक मेडल होतं. तर ते दोन्ही मेडल आणून सनीने पेटीत टाकले होते सर, कोणी दखल घेतली नव्हती. मग त्यांनी तिसऱ्यांदा आता जे एशियाचं मेडल आहे ना ते बी आणून ते पेटीतच टाकणार होता. मग मी आपलं संतोष रागपसरे म्हणून वस्तादांचा मुलगा आहे नाही का, मी त्यांना सांगितलं की असं असं आहे, तर एवढं सोशल मीडिया हे सगळं जे पसरलंय ना सर त्यांच्यामुळे हे झालेलं आहे सर.
बरोबर. आता तुम्ही भविष्यात सनीला कुठं बघताय सगळेजण?
सर सर आता सगळ्यांची इच्छा आहे सनीने ऑलिम्पिक खेळावं, ऑलिम्पिक मध्ये गोल्ड घ्यावं. आमची सगळ्यांची वस्तादांची बी इच्छा आहे, सगळ्यांची इच्छा आहे सर ते ऑलिम्पिक. आणि तो आहे ना 100% खेळणार सर. आता एशियाला गोल्ड घेतलं म्हटलं सोपं नाही ना सर ते.
सोपं नाही, खरं सोपं नाही.
हा.
नाही, नक्कीच.
आणि नक्कीच तो ऑलिम्पिक मध्ये पण गोल्ड मेडल आणणार ना Sunny?
आहे. ह्याच्या पुढे तुमचे चांगले दिवस चालू झालेले आहेत, लक्षात घ्या.
हो.
पण मुलाला जो सपोर्ट केलाय असंच पुढे तुम्ही करत राहा.
हो, ह्याच्यापेक्षा जास्त करू आता इथून पुढे तर आमचं पण.
हा, आणि तुमचा मुलगा पुढे अजून जाईल, लक्षात घ्या. आणि तुम्हाला जेवढे तुम्ही कष्ट केले त्याच्या पुढे तुमचे चांगलेच दिवस आहेत.
हो.
काय म्हणता बाबा, तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही तर आहे ना
तुमचं पण मी ते व्हिडिओत बघितलं की तुमचं पण होतं काही ड्रीम कुस्तीमध्ये वगैरे,
हा सर, पहिल्यापासून आम्ही वडील आजे सगळे पैलवानच होते.
पैलवान मध्येच.
मी पण पैलवान होतो. मग आम्हाला कुस्तीचा लय नाद आहे. आम्ही बाकी काहीच नाही बघितलं, म्हणजे घर नाही दार नाही, दोघांनी जायचंय ते सोय होती कायची. पहिला आमच्याकडे नंदी बैल असायचा. मग हेच व्यवसाय दारोदारी आपण हिंडून मग पोट.
मग तुम्ही ते ह्याचं बँकेचं सोनं वगैरे काहीतरी बनवत होते, तुम्ही विकता ना ते?
नाही, हा, विकतोय म्हणजे ते गळ्यातलं
विकता तुम्ही ते घेऊन विकता ना
बेंटेक्स म्हणजे आपलं
कानातलं ते
बेंटेक्सचं?
ते प्युअर नाही सर, साधे आहेत आपले
सगळं मग ते डुप्लिकेट
हा हा, डुप्लिकेट ना तेच ना बेंटेक्सचा.
50 रुपये 20 रुपये डुप्लिकेट साधे, कानातले गळ्यातले मंगळसूत्र.
हा,
हा, रोडवर.
रोडच्या साईडला बसून मी आणि ते फिरलो.
मग तुम्ही केलं होतं का कधी कुस्तीसाठी ट्राय वगैरे?
मी मस्त कुस्ती लय कुस्ती केलं सर. मी चांगला पहिलवान होतो, पण मातीत खेळायचो असे आखाडे वगैरे याने.
हा हा.
हा हा.
पण निलेश सर, लक्षात घ्या, रस्त्यावर म्हणजे बेंटेक्सचं मटेरियल विकून मुलाला आज आंतरराष्ट्रीय खेळाडू बनवणं चेष्टा नाहीये.
खेळाडू सरांनी आता एक बोलले ना की झोपडीतून आंतरराष्ट्रीय खेळाडू बनणारा माझ्या मते पहिलाच आहे
पहिलाच पहिलाच.
बरोबर.
खेळाडू,
जगातला पहिला आहे.
जगातला पहिला खेळाडू. तर तुला काय आता म्हणजे आता ऑलिम्पिक साठी कसं तू बघतोय स्वतःला तुला?
तर आता ती वस्ताद प्रॅक्टिस घेतात, त्यानुसार म्हणजे मला ते वस्ताद प्रॅक्टिस घेतात संदीप बाप्पा बोंडे, त्या मला मिशन ऑलिम्पिकसाठीच निवडलेलं आहे त्यांनी. आता इथून गेलो तरी ते ऑलिम्पिकसाठीच म्हणजे मला तयार करणार.
अच्छा, सरांचे वडील.
नाही,
नाही, ते दुसरे
हा
ते दुसरे आता जे जे आपले मी पहिले होतो ना इथं गावात ते
माझे.
हा, वडील होते सरांचे.
यांचे सदाशिव राखपसरे जे ते आमचे वस्ताद होते, पहिले वस्ताद ते होते.
पहिले म्हणजे पहिले कोच ते.
मग नंतर मी तिकडे गेलो जाणता राजा कुस्ती केंद्र संदीप बाप्पा बोंडे पाशी.
ओके.
मग त्यांनी हे पूर्ण म्हणजे
मग आता पूर्णपणे मिशन ऑलिम्पिक साठी चालू आहे.
हो पूर्ण. हो.
आणि कधी आता ऑलिम्पिक वगैरे?
आता तर आहे 2028 ची तयारी करणार आहे.
आता तू म्हणजे काही लोकांना सगळा प्लॅटफॉर्म आहे, काही मुलांना, तर असे मुलं तरी नाही बनत, तर मग काम करायला लाजतात किंवा या गोष्टीला लाजतात.
हो.
तू काय सांगशील त्यांना? त्यांच्यासाठी काय सांगशील की तू ज्या परिस्थितीतून आलेला आहे, तू काय सांगशील त्यांना
सर काय आई बाप आपल्यासाठी एवढं म्हणजे कष्ट करतात, पर माझ्यासाठी तर माझे आई बाप तर दिवसभर ते उन्हात तानात पार ते माल विकत बसतात, जास्तीत जास्त 10-12 हजार कमवतात आणि ते बी आमच्यासाठीच हे करतात. म्हणजे तिने आईबापांचं डोळ्यासमोर आईबापांना आणून तिने मेहनत केली पाहिजे.
मुलांनी?
हो. हं.
आणि मग आता हे बाकी म्हणजे पैलवानसाठी खाणं पिणं पण चांगलं लागतं, तर मग ते कसं मॅनेज करायचं सगळं, म्हणजे किंवा जेवण वगैरे कसं काय असायचं नेमकं तुझं?
हो. हो. आता मला त्यांनी दत्तक घेतलेलं आहे संदीप बापा बोंडे. मग त्यांचं जे डाएट असतं का, मग ते डाएट आपलं म्हणजे चांगलं डाएट आहे तिथं.
अच्छा, बरोबर.
हो, म्हणजे शेड्यूलनुसार पूर्ण.
म्हणजे कुस्तीच्या आधीपासून त्यांनी घेतलं का तुला दत्तक? का आता घेतलं?
हो, आधी नाही नाही, 6-7 वर्ष झाले मी त्यांच्यापाशी दत्तक आहे.
हा, बरं.
अच्छा.
हो, तेव्हापासून मला ते चांगलं म्हणजे डाएट.
लहानपणी ना ह्यांच्याच वडिलांनी पाठवलं. हे काय केलं
हो, म्हणजे
हा
गावच्या तालमीमध्ये, मग ते
ह्यांनी.
हा,
त्यांना हे चांगलं खेळायला दिसलं, म्हणजे यांच्या वडिलांनी सदाशिव राखपत्रे यांनी.
बरोबर.
ते बोलले हा फार चांगला खेळतोय, ह्यांना ना आप्पाच्या तालमीत पाठवू, म्हणजे जाणता राजाला संदीप बापू म्हणून.
मग आणि तिन्ही मुलं पण
हा.
तिन्ही बोलले, तिन्ही
पाहिलं नाही सर, ते काय ते मुलं आहे, अजून एक पहिलवान आहे. हा.
ते मातीत खेळते, मग तिथं मग ते
हा.
ते परिस्थितीमुळे तालीम नाही मिळली त्यांना.
आप्पाने ओळखून दत्तक घेऊन सांभाळलं त्याला.
तर माझा एक प्रश्न अजून एक असा आहे तुला की आता तू
हा.
हो.
ज्यावेळेस खेळायला गेला, बरोबर ना, कुठं गेला होता तू?
हो. बेरीनला.
हा, तर तिथं म्हणजे मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स बघितल्या असतील तू, तर तो एक्सपिरियन्स कसा होता तुला?
हो.
त्यावेळेस भीती वगैरे नाही वाटली का? कारण तू अशा ठिकाणी राहिलेला जिथं यायला रस्ता नाही, मी ते व्हिडिओत पण बघितलं नाही का, तू मेडल घेऊन येत होता.
हो. हो. हो.
तर मग त्यावेळेस कसं काय होता तुझा माइंडसेट किंवा कसा विचार केला तू त्यावेळेस? कारण भीती तर वाटणारच आहे, कारण असं ह्या अशा ठिकाणी राहून तू तिथं गेलेला खेळायला, मग कसं त्यावेळेस काय विचार होता तुझ्या डोक्यात?
हो. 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 सर मला म्हणजे मी आता घरी बी नसता, बाहेरच असतो, मी तालमीतच असतो, म्हणून मला काय एवढं माझ्याबरोबर पोरं बी होते. अजून महाराष्ट्रातला अजून एक पोरगा होता, तो मला ओळखीचाच होता आणि पूर्ण इंडियाची टीम असल्यामुळं कोचचा वीस मला हे होतं, सपोर्ट होता, म्हणून मला काय एवढं वाटलं ना.
अच्छा, तरी पण पुण्यामध्ये आजूबाजूला बिल्डिंग आहे, पण मग तरी पण अशा माहोल मधून करणं म्हणजे जबरदस्त आहे.
हो.